नवरा काय करतो ते बघते बस स्टँडवरती. बरोबर इडच बा येत्या ना, उतरत्या चढात्या. आज काय करते बघतेच मी आता. थांब बरं, मी ओळखून नाही ना त्याला पण. नाही नाही, आज गेटअपच वेगळा केलाय मी. पाहतेच त्याच्या का आता मी. थांब.
ती आपली जमीन नाही गेली का त्या याच्या खाली रस्त्यात?
रेल्वेत?
हा, रेल्वेत गेली ना माझी जमीन.
आय मग तर भारीच काम झालं तवाला.
मोकार माल आला आपल्याला.
मग आता काय खर्च कर, चाल.
चाल ना मग, तुला का नाही म्हणलो बाबराव मी.
हा, चल.
आयला जिडं आबराव आहे तिडं.
ए, या बाबा बाबा बाबा.
बाबराव पटावून लय तुफान दिस.
बरं आता आहे ना, आता एक डोकलं पाठवायचंच आहे.
काय पाठवायचं?
हा.
पाय बरं का.
हा, नाही सोडणार नाही मी.
ती जातो ना.
नाही पण बापरे, मी पाहिले अगोदर, मी जाणार अगोदर.
मी काय, अरे जरी तो पाहिलं तर पण मला आधी जाऊ दे ना मग.
नको नको, तू गेला तू गाणं करशील भाऊ, तुला नाही जमायचं बोलायचं.
नाही बरं तू जाऊन ये मग, तो काय होतं ते मला सांग.
हा, तू ये कुठेतरी बसून राह सावलीला.
हा चालेल चालेल.
हा, स्टँड उन्हाचा काळा पडशील तू.
हा
हा,
नाही नाही, मी उन्हात राहील, मला सवय उन्हाची, काळजी नको.
असं ना, मग जाऊ का मग?
हा तू जाय. हा बिंदास जाय.
धर येतो यो आता मस्त आहे की आईला असं पाखरू कुठं भेटलं का परत?
हा हा ना, पाय ना यार, तो आयला चष्मा बिस्मा.
हा, आणि ते उन्हात उभं आहे परत एकटं.
हा ना यार.
जाऊ का?
हा
जाऊ. ए मला केस बीस चांगले ना?
अरे एकच नंबर.
हा, कपडे का विन करू?
हा नको विन कुठं कर.
विन करू का?
नाही रे भाई, काय विन करतो मी, इकडं बसवतो.
मग नको, थांब, मला शर्ट काढून जाऊ नाही तर.
काय अरे बनेलो तुला पटल का?
नाही, हा असं बरोबर. बस
हाय ना बाबूराव, तू पण आबूरावचं ऐकत जाय ना जरा थोडं.
थांब रे, मला केस मग यायला काय.
घे एकदम मस्त आता. आता काहीतरी जितेंद्र वाटायला लागला.
हा घे, येऊ का मग?
हा आईला आता मग एकच नंबर. होय जाई जाऊ मग.
काय मॅडम कुठे चाललंय?
काय करायचं?
नाही नाही, विचार मी चाललोय इकडं.
मग तिकडे जायचं असेल तिकडे जाय ना, मला काय सांग, मला कोण खात नाही.
नाही तुम्ही एकट्या उभे दिसल्या. अच्छा, बाई वाढत दिसते यारची.
तुला कोणी विचारलं?
नाही तसं नाही म्हणत मी.
मग वाडा दिसायचं मी बोलली का त्याशी? तू चक्कर मारून आला असा मागून पुढं.
हा पाहिलं मी मागून पुढं, कारण मला ना कसं राहते, नजरात माणूस बसला का त्याला मी पाहून घेतोय मागून पुढून.
मग मग हा असं का?
हा म्हटलं नको राग यायला एखाद्याला असं.
नाही, बाई माणूस बाई माणसं सारखीच आहे ना, काय वेगळे नाही ना?
हा नाही ते आपण नाही वेगळं काही नाही.
नाही ना. हां, असं मला वाटतं काय
तुम्हाला राग आला का? त्याच्यात राग आला का माग फिरला ना मागून?
नाही नाही, असं असं माणसं असं वेगळ्या नजरेनं बघता ना.
नाही आपली नजर तशी नाही बाई.
नाही का?
नाही, आईला आई बाईला बाई असं बस.
कळालं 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 कळालं, फिरल्यावरूनच कळालं.
नाही कुठे चालले तुम्ही?
इकडं जायचंय, कुठेही जा.
कुठं? अहो सांगता तर खरी तुम्ही.
तुला सकाळचं कोणी भेटलं नाही का?
नाही भेटले ना, 2-3 बेवडे भेटले होते.
भेटले का? मग त्यांना डोकं लावायचं ना.
ते कायचे बोलून जाते हो, त्याला ते पेल असले ना ते जायचे लोटांगण खेळायला चालायचे नुसते पडत जडत, तेव्हा ते बोला ना व्यवस्थित.
मग इथं लेडीज संग काय डोकं लावता? बरं बरं,
पण मग मग तुम्ही भेटले मग बोलायला काय आळ झालं तुमचं?
मग त्यांच्या संगत पडत झडत जायचं. मला कोणाशी बोलायला आवडत नाही.
नाही
नाही भाऊ, असं काय बघतो?
हं? नाही नाही, पायात चप्पल आहे विचारतो फक्त.
नाही, लय मोठी आहे.
आहे ना?
ही पाय चांबडी.
नाही, खालीच राहते तुमची.
मी खालीच राहून देऊ का? नाही काढायची असेल तर पाहते मी.
नाही नाही, मी घालेले, मी घालेले म्हणून म्हणतो.
हा, त्यापेक्षा माझी जास्त निभार आहे.
हा रे.
हा, नवीनच गेले अजून, महिना नाही होईल ती, चांगली आहे अजून, नवी पोर.
बरं बरं चालेल. बरं, मी काय म्हणतो बाई,
हा बाय,
हा, टोले खातो का काय तिला आता काय नाही.
मला तुम्ही लय आवडलं तर.
आवडून घरी घेऊन जायचं का तुला?
घरी नाही, घरी काढलं तर.
नाही नाही, आवडून घरी घेऊन जायचं असेल का?
नाही नाही, घरी नाही, घरी नाही.
नाही का?
आवडला तुम्ही मला तर मग एक करा ना, मला तुमचा नंबर द्या ना.
चपलाचा नंबर का?
चपलाचा नंबर त्याच्यावर राहत, 7 नंबर राहतो, 8 नंबर राहतो, तो नाही, हा आपल्या मोबाईलचा द्या.
नाही, माझ्या चपलाचा नंबर आहे. आपल्याकडे छोटाच नंबर आहे, पण असा बसतो की नाही परत सांगूच नको.
हा म्हणजे
हां, चला चपलाचा नंबर देते ना,
अगं मोबाईलचा द्या ताई, ते बाई बाई म्हणलं तुम्हाला.
मी चपलाचा नंबर देते ना. आल्या रस्त्यात निघायचं, लगेच निघायचं, बघायचं.
म्हणजे का मग काय करशाल तुम्ही? काय करशाल, काय करशाल तुम्ही?
हां,
काय करशाल?
काय केल्यावर तुला सांगू का मग?
काय चुकीचं काय बोललो आम्ही तुम्हाला?
मग नंबर का मागतो?
मग मग द्या ना, पण द्या ना.
नंबर का मागतो? कशाला देऊ तुला नंबर?
अहो तुम्ही मला आवडलं म्हणून म्हणतोय.
आवडून काय माका घरी जाऊन का लोणचं घालणार आहे काय तू?
कोण आता लोणच्याला काय कर, कामापुरता घ्यायचं आपल्याला, का कायमचा घ्यायचं आहे?
तू चाल निघायचं. मी तुला काय कामापुरती दिसले का?
मग
हा, कामापुरती दिसले का तुला मी?
काय बोलती बाई तू असं नका, एवढा नका राग येऊन देऊ बाई, एवढा हा?
मग काढू का? काढू का? काढू चप्पल काढू का?
म्हणजे ए बाई, ए बाई, ए, ए.
आलं मुस्काट तोंड कुठून काय माहिती, आणि सांगतोय नंबर दे म्हणे मला.
काय रे, काय झालं?
अय्यो बाबा, लय अवघड बाई येड्या.
हा, काय झालं? हं?
तू आयला हातावर नाही जमून दिलं.
जमून नाही दिलं काय? जमून नाही आईला काय?
अरे एवढं मागून पुढून फिरलो, सगळं पाहिलं, एक बाई एकदम बरी, पण तुला सांगतो अंगी पिंडी एकदम व्यवस्थित आहे.
हं. हो. हा जा.
हा, पण बाईला मी काय म्हणलं माहिती का?
हं.
बाई म्हणलं मला तुम्ही लय आवडले.
हा जा.
हा, तो परत नाही काही, पण तिला जाऊ म्हणलं ना, मला नंबर द्या ना तुमचा, एका दिवशी करेल म्हणलं तुम्हाला.
मग रे, मग रे. हा मग. अच्छा.
तू आज तिनं जेव्हा चप्पल काढली ना, तू आईला म्हणलं काय कर नाही म्हणलं भाऊ, म्हणलं ए हे आता एक कर, तू जाय, तू जाय मस्त भाऊ, हा जाय भाऊ व्यवस्थित, आणि जरा व्यवस्थित बरं का, तोंड बिंड सुजून येऊ नको.
इच्छा आहे. बाबराव. हा हा मी अरे बापराव आजपर्यंत टाप आहे कोणाच्या आबरावची तोंड जोडायची.
हा अरे तर मग काय आबराचा करशील बस.
पाय आता गंमत पाय. आता चाललं ना बाईक.
हा व्यवस्थित याच खाली कर ना.
ते आता पाय तू माय कपडे पाहिलं पाय कशी खुश होईल इस तरी काय.
हा जा ये, ये तोंड सुजून, हा तोंड सुजून ये.
हा तू आलाय ऑफिस तू बस इथंच आता पाय.
मी पाहतो, मी पाहत राहतो, ये.
बाई
बोला ना दादा.
बस गेली दादा.
हो, दादा म्हणली पहिली. दादा दिसतो मी.
मग आता बाहेरच्या व्यक्तीला दादाच म्हणाल ना.
हा. बोलावं ना, असं म्हणा ना काहीतरी.
नाही, आम्ही ते पहिल्यांदा असं बोलत नाही ना.
नका हो दादा म्हणू, दादा फेल होईल हो.
कशाला फेल होईल?
मग?
त्याच्यात काय एवढं?
कुठं चालले तुम्ही?
चाललं इकडं.
इकडं?
हो.
इकडं कुठं पण मग बसची वाट पाहते का?
हो ना, बसची वाट बघते ना.
मग तुम्हाला तिकडं कुठं जायचंय बा असं?
जाऊ कुठं तरी फिरायला म्हणून.
हा?
फिरायला म्हणून जाऊ कुठं तरी.
काय गाव बिव तर असेल ना?
नाही नाही, असंच.
तरी पण मग फिरायला म्हणजे कोणत्या तरी एरियात जायचं असेल कुठं तरी.
नाशिकमध्ये जायचं फिरायला.
हो अहो, मग मी नाशिकच चाललो ना मग.
हो का?
मग संगत जाऊ ना मग आपण.
संग चालत्या?
मग काय, त्याला काय होतं ना.
अहो, हे तुमच्या गावातले माणसं आहेत का?
कोण?
एक माणूस होता ओ बाबूराव का काय त्याचं नाव नाही तुमच्या गावातला?
तो?
हा.
हा हो, ते लाली लाली की तो सायकल होतो.
लाली लाली की तो?
हा, ते टिंग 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 लाली लाल नाही का ते गोळे राहते ते.
अरे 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 अरे. आणि माय माग आवती भोवतीने फिरत होता होतो.
ते सवय तशी आहो.
शी.
त्याच्या आईची. बावळट आहे.
दिला हाकलून, पण त्यांच्यापेक्षा तुम्ही चांगले बरं.
बरं. हो.
हो.
ये बाबू, अच्छा, मग हृदयात फुलं खेळायला लागले आता.
का बरं?
तुम्ही असा शब्द मारल्या हो मग.
अरे अरे.
हं? धाड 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 करू राहिलं नाही हे.
हळूहळू अटक बिटक ये.
नाही नाही, मला नाही आठवत.
नाही ना? हं, सांभाळून थोडं हळूहळू.
नाही नाही, कारण मी हसू हसू माझा आहे ना हृदय आहे ना मोकळं होऊन जातं.
हात ठेवा. असं आहे का? हां.
एकदम रक्त आहे ना फुल पळा ते असे.
ते बायको असेल ना?
हा मग आहे ना.
कुठे गेली ती तुमची मिसेस?
हो बाबू बाई, नरम आहे हो तुम्ही, नरम आहे नरम.
बाई. तुम्ही तुला टच करून बघता.
बघितलं ना टच करून, नेमकं मला काय झालंय माहिती का?
असं. हां.
स्वप्नात आहे का ओरिजिनल तेच कळालं ना म्हणून मग.
हां. नाही नाही, चिमटा घेऊ का?
हो.
ओरिजिनलच आहे.
खरंच ओरिजिनल आहे.
अम्मा.
हम्म?
तोंड बघायचं का असं आहे.
इच्छा आहे ना माझी खूप तुमचं तोंड बघायची.
हो का? पण असं दगड बिगड थोडी सावरून ठेवा बरं का.
दाखवा ना. हा? कशा?
नाही, तोंड पाहिलं चक्कर बिक्कर येईल ना तुम्हाला.
म्हणजे तुमचं तोंड का काही जळेल जुळेल का काय?
नाही नाही.
मग?
अहो काय सुंदर माझं तोंड आहे.
हो ना, मग मी सुंदर पाहिलं कसं काय पडेल मी?
मग मग चक्कर येईल ना तुम्हाला.
चक्कर नाही यायची मला, उलट खूप आनंद वाटल.
मग? नाही नाही, अहो चक्कर येईल तुम्हाला.
नाही खरंच.
सावध राहा तुम्ही. ते दगड पाठीमागं थोडासा आहे ना, तो दगड थोडासा सावरून घ्या ना, पडले बिडले तर मग डोक्या बिक्या लागल ना.
कोणाला जाऊ दे ना आता. आता मी काय म्हणतो, काय म्हणतो, नाही ना मॅडम, आता आहे ना माझा खूप जीव जळू राहिला, लवकर खोला हो.
मग असं का? बघायचंच आहे का तो? ओके, लगेच धरा ये.
हा.
घेता का?
चष्मा?
हो मग.
आहाहा. पप्पी घेतली चष्म्याची मी आता.
खोलू का?
हो जरूर. मी इकडे तोंड करतो.
पहा बरं. चक्कर बिक्कर येईल तुम्हाला.
नाही, मला नाही चक्कर येणार.
नाही येणार ना?
नाही, मला कधीच चक्कर येत नाही मॅडम.
बरं. पहा बरं.
माझं नाव आबूराव आहे माझं नाव.
बरं बरं.
हो.
आबूराव बघता का?
बघू.
हा बघा ना.
मी काय करतो माहिती का?
हा.
इथून डोळे झाकून घेतो आणि मग हळूहळू चेहरा इकडे करतो, मग डोळे उघड.
हा. जसं खोलता येईल डोळे तुम्हाला तसे खोला. खोला खोला.
खोलू?
ओके.
नक्की?
हा.
खोलू?
ओके.
लगेच कवळी घेईल बरं का मग मी.
हा डोळे तर उघडा, कवळी लय लांब राहिली.
तू तू गंगे, गंगे तू गंगे, गंगे, गंगे ऐक ना, गंगे, गंगे, गंगे बाबा गंगे, अगं अरे रस्त्यावर गंगे,
काय? काय? हा? बाया पटी तिंडत, बाया पटी तिंडत इकडं. हा? हा? मी बाया पटी तिंडत, बाया पटी तिंडत. हा? हा? इडा मी
ती बायको निघाली काय गाडची? तू आईला बरं झालं भाऊ, आपण नाही सापडलं, आणलं तर बरं, मला जाऊ दे निघू आता.
सकाळची म्हटले बाबा गेला कुठे? हा?
गंगे ऐक ना, गंगे ऐक ना, गंगे, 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 गंगे नको ना, गंगे, अगे गंगे, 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 बाबा बाबा गंगे चल चल गंगे, ओ गंगे, गंगे, गंगे.
आणि बाबा लाईन मारती, बायो लाईन मारत होतो. हा? हा? इडं मी सकाळची वावरात काम करते. हा? आणि इडं बाय बाय घरी चाल, मग मग सांगते, मग सांगते, मग चल घरी. नाही.